राज्यातील हजारो दलित, आदिवासी, मागासवर्गीय भूमिहीनांच्या भूमी हक्क, त्यांची 100% कर्जमुक्ती आणि सामाजिक न्याय व अन्याय अत्याचार थांबले पाहिजे या प्रमुख मागण्यांसाठी आज भाई भीमराव खरात, आपले गाडेकर, भरत मुंडे आदींच्या नेतृत्वामध्ये हे आज सत्याग्रह आंदोलन या ठिकाणी आम्ही सुरू केलेलं आहे राज्य सरकारला न्याय देण्यासाठी, राज्य सरकारकडून न्याय मिळण्यासाठी.
कशा पद्धतीच्या मागण्या आहेत?
मागण्या एकच आहेत की राज्य सरकारचा 1990चा GR होता. राज्य सरकारचा 100% अंमलबजावणी न झाल्यामुळे राज्यातील हजारो लोकांना, भूमिहीनांना अजूनपर्यंत जमिनीचे पट्टे मिळालेले नाही. केंद्र सरकारने आदिवासींच्या हक्कासाठी 13 डिसेंबर 2005 पूर्वीच्या आदिवासींना जमिनी देण्यासाठीचा 2006-2007चा आदिवासी वन हक्क कायदा तयार केला. 18 वर्ष झाले, अजूनपर्यंत आदिवासींना जमिनीचे पट्टे मिळाले नाही. आमच्या सरकारला एक सांगणं आहे की जर का सरकार जर त्याची अंमलबजावणी करत असेल तर या लोकांच्या, भूमिहीनांच्या आर्थिक उत्थानाची भाषा सरकारनं का केली? आदिवासींच्या आर्थिक उत्थानाची सरकारनं भाषा का केली? आणि जर सरकारला ती करायची होती तर इतके वर्ष का लागले? आणि आता सरकारला जेव्हा असे मागणी होते तर राज्य सरकार आणि केंद्र सरकार म्हणते की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे आता जमीन देता येणार नाही. हा एकीकडे सरकारला भूमिहीनांना जमीन देता येत नाही म्हणायचं आणि दुसरीकडे याच जमिनीवर सौर ऊर्जासारखे प्रकल्प राबवून अदानी, अंबानी आणि मोठ्या कंपन्यांना सौर ऊर्जेसाठी ह्या जमिनी कुठल्याही प्रकारचा शासनाचा निर्णय घेतला गेला तो फक्त या अदानी आणि अंबानी यांना हा जमिनी देण्यासाठी सरकारनं निर्णय घेतलेला आहे. आमचं सरकारला सांगणं आहे की शेतकऱ्यांची मागील एका सरकारनं 70,000 कोटी रुपयाची त्यांची कर्जमुक्ती केली. एकीकडं भूमिहीनांच्या बाबतीतले 198 कोटी रुपयाची मागच्या वेळेस राज्य सरकारनं कर्जमुक्ती केली. आता ही सरकारची धारणा आहे की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, लोकांना त्यांना जमिनीचे पट्टे देऊ, लोकांना त्यांच्या जागेचा पट्टा देऊ आणि त्यांना 1,20,000 ऐवजी आता 2 लाख देऊ. अशा दलित, आदिवासी, मागासवर्गीयांच्या भूमी हक्काच्या, सामाजिक न्यायाच्या या विविध मागण्यांच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये सरकारला आमचं सांगणं आहे की जर का देशातल्या अब्जोपतींचं कोट्यावधी रुपयाचं कर्जार जर केंद्र सरकार राज्य माफ माफ करत असेल तर या लोकांना त्यांच्या या भूमिहीनांचं सुद्धा कर्जमाफ झालं पाहिजे. अदानी अंबानींना जर वन कायद्याच्या या बाजू मोडून जर त्यांना जमिनी दिल्या जात असतील तर आमच्या ताब्यातील जमिनीच्या, आदिवासींच्या ताब्यातील जमिनी त्यांना दिल्या गेल्या पाहिजे. एकीकडं गावा मोठ्या राजकीय लोकांच्या उद्योगासाठी जर महसूल जमिनी दिल्या जात असतील तर आमच्या गोरगरिबांच्या ताब्यातील जमिनीची सुद्धा त्यांना दिल्या गेल्या पाहिजे. ही जी सरकारची मानसिकता आहे ही विषमतावादी आहे. एकीकडे गरीब आणि श्रीमंतीचं अंतर कमी करण्यापेक्षा सरकारच्या भूमिकेमुळे हे गरिबी आणि श्रीमंतीमध्ये अंतर वाढत आहे. आमच्या सरकारला एकच सांगणं आहे की आता या भूमिहीनांचा हट्ट पाहू नका. आमच्या काल परवा एका त्या काठी टेकवत आमच्या मायमावल्या या ठिकाणी आल्यात, काठी टेकवत आमचे आदिवासी बांधव या ठिकाणी आलेत, यांच्याही जरा हाल अपेष्टांची सरकारला कळवळ आली पाहिजे आणि ती त्यांनी तात्काळ घ्यावी. जर का राज्य सरकार या ठिकाणी 3 जूनला त्यांनी पुन्हा हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये दारू विक्रीचा सरकारनं निर्णय घेतला, म्हणजे सरकारला एकीकडं शेतकऱ्यांना सुदृढ करायचं, एकीकडे त्यांच्या शेतकऱ्यांच्या मुलाला पहिले दारू पाजू पाजू त्याला हैराण करणं सुरू आहे. भूमिहीनांच्या मुलांना सुद्धा शिक्षणापासून वंचित करण्यासाठी हॉटेलवर सुद्धा दारू पिण्याची आता मुभा सरकारने केली आहे. आमचं सरकारला एकच सांगणं आहे की सरकारचं दायित्व आहे सामाजिक स्वास्थ्य, शिक्षण आणि आरोग्य या तीन गोष्टीच्या प्रती शेतकऱ्यांच्या प्रमाणे भूमिहीनांच्यासाठी सुद्धा सरकारने योजनाबद्ध ज्या निर्णय आहेत त्या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करावी. अन्यथा आज या सत्याग्रह आंदोलनाच्या निवेदनाद्वारे आमच्या सरकारला इशारा आहे की जर का सरकारने येत्या एक 15 ते 20 दिवसाच्या काळामध्ये राज्य सरकारनं आमच्या बाबतीमध्ये एक बैठक तात्काळ शासनस्तरीय एक बैठक घेऊन आमच्या मागण्यांची पूर्तता जर केली नाही तर राज्यातल्या विविध भूमिहीनांच्यासाठी लढणाऱ्या, आदिवासींसाठी लढणाऱ्या सर्व संघटनांच्या नेत्यांना एकत्र करून एक राज्यव्यापी एक अधिवेशन घेऊन एक राज्यव्यापी जेल भरो सत्याग्रह आंदोलन, जो की 1964 साली कर्मवीर दादासाहेब गायकवाडांनी या देशातला सर्वात मोठा भूमिहीनांचा सत्याग्रह 1964 साली कर्मवीर दादासाहेब गायकवाडांनी 3,40,000 भूमिहीन लोक अटक होऊन सरकारला धारेवर धरलं, पंतप्रधानांना दखल घ्यावी लागली आणि शेकडो हजारो लोकांना जमिनीचे पट्टे वाटप झालं. ही वेळ सरकार आमच्यावर येऊ देणार नाही कसा आत्मविश्वास आहे. सरकारची धारणा ही नक्कीच ही गोरगरिबांच्या बाजूने दिसत नाहीये, परंतु किमान या गोरगरीब मावल्यांची हाल अपेष्टा पाहून ही सरकार आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सरकारपर्यंत या मावल्यांचा हाल दाखवा, या आदिवासींचे हाल दाखवा, किमान त्यांना कळवळा येऊन या लोकांना लवकरात लवकर सरकार न्याय देईल. परंतु जर का सरकारनं न्याय दिला नाही तर आमच्या संघटनेच्या वतीनं राज्यातील विविध संघटनांना एकत्र करून राज्यात राज्यव्यापी जेलभरो आंदोलन केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असा इशारा या ठिकाणी.
भूमिहीन मुक्ती मोर्चा.